Ichalkaranji राजवाडा वनमाड सिद्ध येथे समस्त पुजारी धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती महिलांच्या व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी तिथे उपस्थित असलेले गुरुवर्य महाजन गुरुजी यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले. अगदी छान पद्धतीने त्यांनी अहिल्यादेवीचं कार्य सर्वांना समजून सांगितलं. अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आजही प्रेरणा देणारं आहे. त्यांनी केलेले सामाजिक आणि राजकीय कार्य महिलांसाठी एक आदर्श आहे. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले आणि सामाजिक समस्याविरुद्ध आवाज उठवला. यावेळी उपस्थित सौ विद्या गजानन लवटे, यशवंत ब्रिगेड Kolhapur जिल्हा कार्याध्यक्ष आणि सौ योगिता घुले मॅडम, यशवंत ब्रिगेड जिल्हाध्यक्षा श्री प्रकाश पुजारी सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित सौ शुभांगी पुजारी, सुरेखा लवटे, धनश्री यड्रावे, राजश्री शिंदे, स्वाती जयराम पुजारी, सुरेखा पुजारी, शोभा पुजारी, शकुंतला शेळके, पार्वती पुजारी, मेघा पुजारी, मयुरी आर्गे, रोहिणी आर्गे, सुवर्णा आर्गे आदी महिला वर्ग उपस्थित होता. तसेच सर्व समाज बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय जयराम पुजारी, जयवंत ताटे, अक्षय करीगर, धोंडीराम पुजारी, ओंकार पुजारी, अनिल पुजारी, सौरभ पुजारी, विष्णू पुजारी, सिद्धांत पुजारी, वसू पुजारी, गजानन पुजारी, सुशील पुजारी, विनायक पुजारी, अरुण पुजारी आदी उपस्थित होते.
आणि त्यांच्याकडे त्यांनी जो राज्याचा जो कारभार केला आहे तो आमच्या म्हणजे सांगण्याच्या पलीकडे आहे, एवढा त्यांनी राज्यकारभार केलेला आहे. आणि त्यांनी बऱ्याच मंदिराचा जीर्णोद्धार केला, अनेक घाट बांधले, विहिरी वगैरे, असं भरपूर त्यांचं काम अगदी एका दिवसात पण सांगणार संपणार नाही एवढं त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा मातेला माझा कोटी कोटी प्रणाम.
महिला स्त्रिया असतील की ज्या पुढाकार घेऊन आपल्या समाजासाठी त्यांनी स्त्रियांसाठी जे शिक्षणाचे धडे दिले, पुन्हा त्यावेळी त्यांनी मंदिरे, घाट यांचा जीर्णोद्धार करून क्षेत्रामध्ये त्या कार्यरत होत्या. त्यांचा आदर्श हा महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आम्ही त्यांची जागा घेऊ शकत नाही, पण त्यांच्यासारखं आम्हीही आपल्या समाजासाठी काहीतरी करू अशी आमची मनात भावना घेऊन आम्ही पण इथं प्रत्येक आपल्या धनगर समाजाच्या कार्यासाठी इथं आम्ही जमलेलो असतोय. आणि परत त्या आपल्या ज्या आधी सती जाण्याची जी प्रथा होती त्यावेळी त्या सती न जाता आपल्या धनगर समाजातील स्त्रियांना शिक्षणाचे धडे देऊन त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगून पुढे आपल्यासाठी कार्यरत राहिल्या. अशा या आपल्या अहिल्यादेवींना माझा कोटी कोटी प्रणाम.
किंबहुना तिच्याकडे देवत्व भरलंय. जसं आपण म्हणतो की सीता, सावित्री, कुंती अशा अनेक ज्या थोर माता होऊन गेल्या, पंचकन्या स्मरिणी, त्यांचं स्मरण जसं नित्य केलं पाहिजे, तसं पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं स्मरण हे निरंतर करावं, इतकं अलौकिक अशा प्रकारचं काम आहे. मल्हारराव होळकरांसारखा एक अत्यंत बुद्धिमान, अत्यंत तेजस्वी, आपल्या भारतभूमीला इंग्रजांच्या तावडीतून, अन्य साऱ्या दोषांपासून मुक्त करून त्या देशाला एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धडपडणारा एक.